Okay students, let's play a new game. इथे तुम्हाला ही बाहुल्या दिसत आहेत किंवा हे काहीतरी आकार आहेत, ते एका क्रमाने लावलेत. एक, दोन, तीन आणि चार असा त्यांचा क्रम आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, हा क्रम उलट्या बाजूने झाला पाहिजे. म्हणजे चार आहेत तिकडे एक, नंतर दोन, तीन आणि शेवटी चारच आले पाहिजे. आणि यामध्ये अट एक आहे की तुम्ही कोणतीही एकच बाहुली उचलून हा क्रम बदलून दाखवायचा आहे. कोण करतंय? Let's begin the game. Start. Okay, Purvi करते. कोणतीही एक बाहुली तू उचलू शकते. ओके, झालाय का क्रम बरोबर? नाही. नाव नेक्स्ट. चला Sachi. Okay, very good Sachi. बघा, एक, दोन, तीन आणि चार. तर अशा प्रकारे एक बाहुली उचलून आपण बाहुल्यांचा क्रम बदलू शकतो. It's a mind game.